आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून घेण्यात आलेल्या भाजपच्या सदस्यता महाअभियानात रविवारी भाजपची शहर मध्यमध्ये विक्रमी अकरा हजार सातशे छत्तीस सदस्य नोंदणी करण्यात आली.
भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व अंतर्गत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात रविवारी विक्रमी सदस्य नोंदणी करण्यात आली. अकरा हजार सातशे छत्तीस नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व घेतलं. संपूर्ण राज्यभरात भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्यता महाअभियान राबवण्यात येत आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजप सदस्य नोंदणीसाठी तब्बल सत्तर ठिकाणी सदस्य नोंदणी केंद्रे उघडण्यात आली होती. भाजपच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत अकरा हजार सातशे छत्तीस नागरिक भाजपचे अधिकृत सदस्य बनले. शहर मध्य विधानसभेत अधिकाधिक सदस्य नोंदणी व्हावी यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी पुढाकार घेत सदस्य नोंदणी केंद्रे सुरू केली आहेत. रविवारी दिवसभर विविध भागातील सदस्य नोंदणी केंद्रांना भेटी देऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी सदस्य नोंदणीचा आढावा घेत कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं. या प्रसंगी भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, बूथ स्तरावरील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून पन्नास हजार सदस्यता नोंदणीचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मेहनत घेत असून लवकरच हे उद्दिष्ट पूर्ण होईल असं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं.
काल पाच तारखेला मेगा अभियान होतं. त्या मेगा अभियानमध्ये सर्वांना एकाच दिवशी सर्व आमदार असतील, खासदार असतील यांना मतदारसंघात जाऊन बूथप्रमाणे, जसे निवडणुकीला आपण बूथ कन्सेप्ट वापरतो त्याप्रमाणे मतदार सभा सदस्य सदस्य नोंदणी करण्याची सूचना होत्या. काल शहरात झाली, त्यात शहर मध्य विधानसभेत आपण सदस्य नोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली.